दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लोकमत या समूहाच्या सखी मंचच्या वतीने महिलांसाठी एकदिवसीय तालुकास्तरीय फन कार्निवल व हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बुधवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सिन्नर तालुक्यातील महिलांसाठी सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे गाणी, डान्स, मस्ती, गेम शो सोबत आकर्षक बक्षिसांबरोबर मोठ्या उत्साहात फन कार्निवल संपन्न झाला. कार्यक्रमास मुख्य आकर्षण म्हणून सुप्रसिद्ध गायक भूषण कापडणे व सुप्रसिद्ध गायिका सोनल पडाया या उपस्थित होत्या.
लोकमत या वृत्तसमूहाच्या लोकमत सखी मंचचा हा समूह महिलांमध्ये खूप प्रसिद्ध असून त्याचे असंख्य ठिकाणी वाचकसुद्धा मोठ्या प्रमाणावर असल्याने दरवर्षी मकर संक्रांतनंतर लोकमत सखी मंच हळदीकुंकू कार्यक्रमाचे आयोजन करीत असते. यंदाच्या वर्षी लोकमत सखी मंचने महिलांसाठी स्वतंत्र व्यासपीठ तयार करून देत सोबत गाणी, डान्स, मस्ती, गेम शो आणि भरपूर बक्षिसांची लय लुटणे फन कार्निवल कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यास खास आकर्षण म्हणून सुप्रसिद्ध गायक भूषण कापडणे व सुप्रसिद्ध गायिका सोनल पडाया उपस्थित होत्या. तर कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून श्रीनाम फाउंडेशनचे भारत सोनवणे, प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे, निधी मिश्रा, दीपाली शहा, मीनाक्षी दळवी, नलिनी क्षत्रिय, डॉक्टर प्रतिभा गारे, रंजना बोरा, मधुबाला कटारिया आदी उपस्थित होत्या. यावेळी महिलांसाठी विविध पारंपरिक खेळ व मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सिन्नर सार्वजनिक हॉलमध्ये आयोजित या फन कार्निवल व हळदी कुंकू सोहळ्यास लोकमत सखी मंचचे महिला सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
लोकमत सखी मंच या लोकमत वृत्तपत्राने दरवर्षी, मला वाटतं दरवर्षी हा कार्यक्रम महिलांसाठी घेत असतात. खरं तर आपल्या महिलांसाठी एक खूप चांगला उपक्रम राबवत असतात. फक्त महिलांसाठीच नाही तर मुलांसाठी असेल, वेगवेगळे उपक्रम लोकमत वृत्तपत्र राबवत असतं. मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून अभिनंदन करते. प्रत्येक महिला म्हटली का तिचं रुटीन असतं दररोजचं, घरातनं मुलांचं असेल, पण स्वतःसाठी कधीच ती काही करत नाही. स्वतःचं काहीतरी दाखवण्यासाठी लोकमतने किंवा ते त्या महिलाचं तिच्यामध्ये जे गुण आहे ते दाखवण्यासाठी लोकमतने जर व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि प्रत्येक महिलेने यामध्ये सहभागी व्हावं अशीच मी विनंती करते. मला वाटतं माझ्या लग्नाला 12 वर्ष झाले. सिन्नर तेव्हाच्या महिला आणि आत्ताच्या महिला याच्यामध्ये खूप बदल आहे आणि हेच आनंद खरंच सगळ्यांनी महिलांनी घेतला पाहिजे. सगळ्यांनी आज भरपूर आनंद घ्या.
आपल्याला माहित आहे की आपल्या डेली रुटीनमध्ये आपण जर सगळ्यांपैकी कोणाला लास्ट प्रायोरिटी देत असू, ते आपण ते स्वतःला देत असतो. आणि कुठेतरी आता हा काळ, ही वेळ आणि हा विचार बदलायची गरज आहे. आपण स्वतःला प्राधान्य द्यायला हवं, स्वतःच्या तब्येतीकडे, स्वतःच्या आनंदाकडे.
स्वतःचे आपले हॉबीज जोपासण्यासाठी आपण प्राधान्याने त्याला महत्व द्यायला हवं, जेणेकरून आपण खुश राहिलो तर आपलं घर खुश राहील आणि आपण जर दुःखी राहिलो, निराश राहिलो तर आपलं घर सुद्धा दुःखी राहील. आणि ही एक महिलांची कुठेतरी कमतरता जाणून ह्या लोकमतने आयोजित केलेला ह्या सखी मंचचा प्लॅटफॉर्म आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. खरं तर मी लोकमतला सांगू इच्छिते की आपण हा वार्षिक जरी कार्यक्रम भरवत असू तरीही माझी इच्छा आहे की किमान 3 महिन्याला तरी एखादा असा कार्यक्रम आपण महिलांसाठी भरवायला हवा. आणि महिलांमध्ये वेगळे वेगळे टॅलेंट्स असतात, कुकिंग शोज असेल, डान्स असेल, सिंगिंग असेल, ह्या शोजसाठी असे काही नियोजन आपण जर केले तर खऱ्या अर्थाने त्याचा आनंद एक अजून द्विगुणित होईल. कारण की वर्षातनं एक दिवस महिलांनी आपल्यासाठी काढणं हे कुठेतरी माझ्या मते एक महिलांवरती आपण त्यांच्यावर अन्याय होतो खऱ्या अर्थाने. आणि मी महिलांना सांगू इच्छिते की दुसऱ्यांच्या कोणाच्या व्हॅलिडेशनची किंवा दुसऱ्यांनी आपल्याला काहीतरी संधी उपलब्ध करून देण्याची वाट बघू नका. आपण स्वतःहून स्वतःचा आनंद लुटायला शिकायला हवं. आणि मला खरं तर ताई आताच बोलल्या की महिलांमध्ये आता खूप फरक झालेला आहे. सिन्नरमध्ये माझ्या मते किटी एवढ्या मोठ्या प्रमाणात चालतात आणि दर महिन्याला माझ्या मते 2-2 4-4 किटी प्रत्येक महिलांच्या आहेत. म्हणजे त्यांच्यामुळे हॉटेल सुद्धा एवढे जोरात चालू आहे. प्रत्येकाला वेगळे वेगळे थीम्स असतात, त्यांचे केक कटिंग, म्हणजे याचा खरंच मनापासून आनंद होतो की महिला कुठेतरी स्वतःला प्राधान्य द्यायला लागलेल्या आहेत.
खरं तर श्रीनाम फाउंडेशन ही एक सामाजिक कार्य करणारी संस्था आहे जी नव्याने नावारूपाला आली आहे. त्याची सुरुवात याची आम्ही आमच्या गावापासून केली. ही सुरुवात आपल्या घरापासून व्हावी ही इच्छा होती, त्यानुसार आम्ही आमच्या गावापासून या फाउंडेशनची सुरुवात केली आहे, विशेषतः आमच्या शाळेपासून. आज लोकमतच्या या सखी मंच कार्यक्रमामध्ये आम्हाला सहभागी होता आलं किंवा या लोकमतच्या मोठ्या परिवारामध्ये आमचा सहभाग, आम्ही या परिवाराशी जोडलो गेलो, याबद्दल लोकमतचे आभार. आणि आज सगळे खूप मजा मस्ती करणार आहे, त्यासाठी सर्वांना शुभेच्छा.
साठी होऊन जाऊ द्या. कारण ताई, तुम्ही जसं म्हणाले की 3 लाख सखी आहेत, 3 लाख सखींसाठी लोकमतने नक्कीच सखी सन्मान, सखी पुरस्कार हे आम्ही आयोजित करत असतो. आणि आमचा सिन्नरवरती विशेष प्रेम आहे, त्याच्यामुळे आम्ही पहिली सुरुवात इथून केलेली आहे, शुभारंभ तुमच्यापासून केलेला आहे. आणि खरंच मला सांगायला आनंद होतो की 2 वर्ष आपण कोविडमध्ये घालवली, तरी सुद्धा आमच्या ऑनलाईन ऍक्टिव्हिटी चालू होत्या. बऱ्याच जणांना बक्षिसं पण आपल्या सिन्नरमधून मिळाले, खूप चांगला सहभाग होता. आणि आज खरंच आनंद याच्यासाठी वाटतंय आणि भरून पण येते मन की सगळ्यासाठी आज मोबाईल साईडला ठेवून इथे जमलाय. कारण आहे ना, ज्यांना बघावं त्यांना फेसबुकवरती हजारो मैत्रिणी असतील, व्हॉट्सअपवरती तर असंख्य ग्रुप असतील, भांडीवाली, याच्यावाला, त्याच्यावाला खूप ग्रुप असतील, पण आज त्या सगळ्या सोडून इथे आल्यात. याच्यामध्ये सखी मंच जिंकलंय आणि याच्यामध्ये तुम्ही जिंकल्यात, कारण तुम्ही एवढा सगळा भरभरून प्रतिसाद दिला आणि प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही येत असतात इथे, आम्हाला ऊर्जा देत असतात, आम्हाला खूप आनंद होतो. कारण सिन्नर सारख्या शहरामध्ये कोकाटेताई, सांगेताई असेल, श्रीनाम फाउंडेशन असेल, शहा मॅडम असतील, तर बऱ्याच जण असतात की ज्यांच्या सहकार्याने हे सगळं घडून येत असतं. खरं तर आम्ही एक नाममात्र आहोत, पण सगळा सपोर्ट तुमचा आहे, त्यामुळे आम्ही सगळे इथे आहोत. Thank you so much for being with us. आपण कार्यक्रम लगेच सुरुवात करू.